होती की हा अप्पर तहसील कार्यालय कोणीच कॅन्सल करू शकत नाही, तरी पण वकील संघटनेने हे करून दाखवलं, त्याबद्दल काय सांगाल?
शासनानं सगळ्यात पहिला मुद्दा, शासनानं हे कार्यालय कोणतीही गरज नसताना त्या तालुक्याच्या गैरसोयीच्या अनुषंगानं स्थापन केलेलं होतं. हे पहिल्या दिवसापासून विधिज्ञ मंडळी म्हणत होतो. पहिल्या दिवशी सुद्धा आम्ही हेच म्हणत होतो की कोणत्याही कायदेशीर तरतुदीत हे कार्यालय बसत नाही, हे लोकांसाठी गैरसोयीचं आहे आणि ते जे गैरसोयीचं आणि बेकायदेशीर आहे त्या दोन मुद्द्यांवर हे कार्यालय रद्द झालं. माननीय उच्च न्यायालयामध्ये जाण्याचा सर्व विधिज्ञ मंडळींनी तातडीनं निर्णय घेतला. एकही आमचा वकील बंधू, आमची भगिनी त्या निर्णयापासून हटली नाही. शेवटपर्यंत ह्या सगळ्या विधिज्ञ मंडळींनी आणि ह्या कार्यालय रद्द करण्यासाठी सर्वांनी मिळून एकत्रित प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नांमध्ये मोहोळ विधिज्ञ मंडळाचा वाटा हा सिंहाचा आहे. आणि या बेकायदेशीर कार्यालय जरी अनेक लोकांचं म्हणणं होतं की रद्द होऊ शकत नाही, परंतु एक आहे, धर्मे सर्वे प्रतिष्ठितम अशा प्रकारची म्हण आहे, त्याच्या संस्कृत आहे, वाक्य आहे, तर त्याच्यामध्ये कायदा हा सर्वोच्च असतो आणि त्या कायद्यानं बेकायदेशीर असणारं कार्यालय हे अनेक मुद्द्यांवर आज सुद्धा ज्यावेळेस उच्च न्यायालयामध्ये युक्तिवाद झालाय त्यावेळेस सलग एक एक दीड दीड तास युक्तिवाद झाला आणि सगळ्या अंगांचा विचार करून मान्य न्यायालयाने हे कार्यालय रद्द केलंय. त्याच्यामुळं जनता ही सर्वोच्च असते, लोक ही सर्वोच्च असतात आणि कायदा हा सर्वोच्च असतो, हे पुन्हा एकदा नव्यानं ठामपणे त्या ठिकाणी दिसून आलंय. आणि त्यासाठी झटणाऱ्या सगळ्या आमच्या मोहोळ विधिज्ञ मंडळाचा आणि सर्व मोहोळ तालुक्यामधील हे कार्यालय रद्द करण्यासाठी झटलेल्या नागरिकांचा मनापासून अभिनंदन करण्याचा हा क्षण आहे. या अशा प्रकारच्या कार्यालयाच्या माध्यमातून होणारी गैरसोय या ठिकाणी इथून पुढे थांबणार आहे आणि ही या लोकांसाठी आनंदाची गोष्ट आहे.